दीदी, तुझं नाव सांग.
संस्कृती सागर भवर.
बरं संस्कृती, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आठवड्याचे वार किती असतात व ते कोणते?
सात. सात.
कोणते ते?
वारांची नाव. वार.
रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
जोरात बोलशील का तू थोडंसं?
जोरात.
रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
संस्कृतीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. संस्कृतीने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर संस्कृती, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, इंद्रधनुष्यात किती रंग असतात?
सात.
अरे वा, संस्कृतीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं संस्कृती, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, एका वर्षात किती महिने असतात?
12.
संस्कृतीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, तुझं नाव सांग.
यश प्रताप भवर.
बरं यश, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आपला भारत देश कोणत्या खंडात येतो? अगदी सोपा प्रश्न आहे. आपला भारत देश कोणत्या खंडात येतो? आपला खंड कोणता आहे?
बरोबर आहे.
कुणाला येते का उत्तर? हां, सांग दीदी.
आशिया खंड.
तुझं नाव सांग.
प्रगती सागर.
प्रगतीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं प्रगती, तू पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न, आपल्या भारताचे राष्ट्रीय फळ कोणते? एकदम सोपा प्रश्न आहे. आपल्या भारताचे राष्ट्रीय फळ कोणते?
आंबा.
अरे वा, प्रगतीसाठी सगळ्यांनी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं प्रगती, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, कोणत्या आकाराचे चार समान बाजू असतात?
चौरस.
अरे वा, प्रगतीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. Welcome. दीदी, तुझं नाव सांग.
शीतल आबा जाधव.
बरं शीतल, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आपले राष्ट्रीय फूल कोणते?
गुलाब.
नाही.
कमळ.
बोल ना.
कमळ.
शीतलसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
बरं शीतल, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. एका दिवसात किती तास असतात?
24.
शीतलसाठी परत एकदा टाळ्या वाजवा. आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. सूर्य कोणत्या दिशेला उगवतो व कोणत्या दिशेला मावळतो?
बरोबर.
पश्चिम.
उगवतो कोणत्या दिशेने?
पूर्व.
हा, बोल ना.
पूर्व दिशेला उगवतो,
हं?
हम्म.
पश्चिम दिशेला मावळतो.
शीतलसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत.
Thank you.
दादा, तुझं नाव सांग.
Pranav Popat Shelar.
जोरात बोल ना, मला ऐकायला नाही आलं.
Pranav Popat Shelar.
बरं प्रणव, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
Shivneri.
प्रणवसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं प्रणव, तू कितवीला जातो?
तिसरी.
बरं, तर तुला पाढे येतात का?
हो.
कितीपर्यंत?
अजून थोड्या वेळात कर.
12.
बरं, मला 11चा पाढा म्हणून दाखव चल.
11 1 11, 11 22, 11 2 33, 11 4 44, 11 5 55, 11 6 56, 11 7
अरे.
नाही नाही नाही, थोडासा चुकतोयस तू.
नाही. नाही.
चल, नवीन म्हण.
11 1 11, 11 2 22, 11 3 33, 11 4 44, 11 5 55, 11 6.
कोणाला येईल का 11चा पाढा बोलता?
बोलतो बोलतो.
हो, बोलतो का? हा.
11 1 11, 11 22, 11 3 33, 11 4 44, 11 5 55, 11 6 56, 11 7 77,
नाही नाही नाही, हा थोडासा अकरीन सक.
11 7 11 6 66,
11 सक. हम्म.
हां,
11 7 77, 11 8 88, 11 9 99, 11 10 10.
प्रणवसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं प्रणव, आता तुझ्यासाठी शेवटचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते?
सांग. कालच आपण साजरा केला ना सण.
जिजाबाई.
हम्म.
प्रणवसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. दीदी, तुझं नाव सांग.
अमृता उमेश वाघ.
कितवीला जाते तू?
तिसरी.
बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. एक डझन म्हणजे किती?
बरोबर.
बोल ना, बोल ना.
12.
अमृतासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. सचिन तेंडुलकर कोणत्या खेळात प्रसिद्ध आहे?
सचिन तेंडुलकरांना ओळखते का तू? ते कोणत्या खेळात प्रसिद्ध आहेत?
सचिन तेंडुलकर.
कुणाला माहिती आहे का? हां, सांग दीदी.
क्रिकेट.
तुझं नाव सांग.
खुशी रवींद्र भगत.
खुशीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं खुशी, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आपल्या मुख्य दिशा किती आहेत?
चार.
कोणत्या आहेत त्या?
पूर्व, पश्चिम,
हं? हं?
दक्षिण,
हं?
उत्तर.
खुशीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं खुशी, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. तुला काळ माहिती आहेत का? काळ किती आहेत ते?
तीन.
कोणते कोणते?
भविष्यकाळ,
हं?
भूतकाळ,
हं? शेवटचा राहिला.
वर्तमानकाळ.
खुशीसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. सांग.
अनुश्री शरद निकम.
बरं अनुश्री, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. कुत्र्याला इंग्रजीत काय म्हणतात?
डॉग.
अनुश्रीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. पृथ्वीचा आकार कसा असतो?
गोल.
अनुश्रीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. एक दिवस व रात्र किती तासांची असते?
चोर.
अनुश्रीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. तुझं नाव सांग.
वैष्णवी रवींद्र सोनवणे.
बरं वैष्णवी, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. आपल्या भारताच्या राष्ट्रपती कोण आहेत? आपल्या भारताच्या राष्ट्रपती कोण आहेत? कुणाला येतंय का उत्तर? कुणालाच नाही माहिती राष्ट्रपती कोण आहेत? बरं, तुला दुसरा प्रश्न विचारते. आपल्या उपदिशा किती आहेत? उपदिशा किती आहेत? जोरात बोल ना.
4.
अरे वा, हिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
दीदी, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन शिक्षण मंत्री कोण आहेत?
सांग.
आत्ता नवीन शिक्षण मंत्री झाले ते कोण आहेत, त्यांचं नाव काय? बोल ना, तुला येत आहे, तू बोलत नाहीये.
दादा भुसे.
अरे वा, हिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. क्रिकेट खेळात एका संघात किती खेळाडू असतात?
11.
अरे वा, टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. दादा, तुझं नाव सांग.
ललित सागर भवर.
बरं ललित, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
ललितसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. त्रिकोणाला किती बाजू असतात?
3.
ललितसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. एका महिन्यात किती दिवस असतात?
एका महिन्यात किती दिवस असतात? 30 किंवा 31.
ललितसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. दादा, तुझं नाव सांग.
उद्धव तात्याभाऊ जाधव.
जोरात बोल ना.
उद्धव तात्याभाऊ जाधव.
बरं उद्धव, तुझ्यासाठी आता पहिला प्रश्न. तुमचं हे जे गाव आहे खलाणे, तर या गावाचे सरपंच कोण आहेत?
सागर भवर.
उद्धवसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? एकदम सोपा प्रश्न आहे. मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? बोलता येते तुला, बोलत नाही तू, बोल ना. बरोबर आहे. कुणाला येतंय का उत्तर? हा, सांग बरं.
सावित्रीबाई फुले.
जोरात बोल.
सावित्रीबाई फुले.
तुझं नाव सांग.
रुपाली 14 अक्षर.
रुपालीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं रुपाली, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. भारताचे राष्ट्रपिता कोणाला म्हटले जाते?
कुणाला येतं याचं उत्तर? हां, सांग बरं दादा.
महात्मा गांधी.
तुझं नाव सांग.
यश प्रताप भोवर.
यशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. झाडाची मूळ अवयवांची नावं सांग.
सांग, जे जे माहिती ते ते सांग.
हां, जे माहिती असतील ते सांग. कुणाला येतंय त्याचं उत्तर? झाडांची मूळ अवयवांची नावं. बरं दादा, तुला मी दुसरा प्रश्न विचारते. एका वर्षात किती दिवस असतात? एकदम सोपा प्रश्न आहे हा. एका वर्षात किती दिवस असतात? बरं, अजून दुसरा प्रश्न विचारू का? तुला पाढे येतात का?
हो.
कितीपर्यंत?
20.
बरं, मला 15चा पाढा म्हणून दाखव.
15 एक 15, 15 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाचा 75, 15 सक 90, 15 साते 65, 15 आठे 20, 15 नऊ 35, 15 10 150.
यशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं यश, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. घड्याळात किती काटे असतात व त्यांची नावं काय?
घड्याळात तीन काटे असतात.
हं?
काट्याचे नाव तास काटा, मिनिट काटा आणि सेकंड.
हं? हं? यशसाठी सगळ्यांनी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. म्हणजे तुझं नाव सांग.
आज्ञा लखनवार.
बरं आज्ञा, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. 5 रुपयाला एक पेन, तर 5 पेनांची किंमत किती?
5 20.
नाही, थोडंसं चुकतंय.
5
एक पेनाची 5 रुपयाला एक पेन, तर 5 पेनांची किंमत किती?
30.
नाही, थोडंसं.
4.
सांग.
मी मी
सांग.
मॅडम. हां, सांग.
25.
तुझं नाव सांग.
प्राची जाधव.
प्राचीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
बरं प्राची, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न आणि जोरात बोल हं. महाराष्ट्रातील नाही, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
कबड्डी.
नाही.
क्रिकेट.
नाही. कुणाला येते का याचं उत्तर? हा, सांग.
खो खो.
नाही. कुणाला येतंय?
कबड्डी.
नाही.
हॉकी.
जोरात बोल.
हॉकी.
तुझं नाव सांग.
रुपाली सादाशे.
रुपालीसाठी सगळ्यांनी टाळ्या. बरं रुपाली, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. दसरा या सणाचे दुसरे नाव काय? दसरा या सणाचे दुसरे नाव काय? आपण त्याला काय म्हणतो अजून? बरं दीदी, मी तुला दुसरा प्रश्न विचारते. तू मला कोणत्याही पाच सणांची नावं सांग.
दिवाळी,
हम्म,
आखाजी, गुढीपाडवा,
हम्म, हम्म,
दसरा,
हम्म.
रक्षाबंधन.
अरे वा, रुपालीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं रुपाली, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. तिळगुळ आपण कोणत्या सणाला वाटतो?
हिवाळा.
सण सण.
दिवाळी. दिवाळी.
तिळगुळ आपण कोणत्या सणाला वाटतो? तिळगुळ.
संक्रांत.
बोल ना.
संक्रांत.
रुपालीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. तुझं नाव सांग दादा.
आकाश साळे.
आकाश. बरं, तुझ्यासाठी आता पहिला प्रश्न. आपली मातृभाषा कोणती आहे?
मराठी.
जोरात बोल.
मराठी.
आकाशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. आपला भारताची राजधानी कोणती? बरं दादा, दुसरा प्रश्न विचारू का तुला? आईच्या भावाला आपण काय म्हणतो?
मामा.
अरे वा, आकाशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
बरं आकाश, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. वर्षातील सर्वात लहान महिना कोणता असतो, ज्या महिन्यात 28 किंवा 29 दिवस असतात?
हिवाळा.
महिना महिना. सर्वात लहान महिना ज्यात 28 किंवा 29च दिवस असतात, जो आता चालू आहे.
महिना महिना.
अरे पहिल्या.
महिना महिना सांग, महिना कोणता? कुणाला येतंय असं उत्तर? हा, सांग बरं दादा.
फेब्रुवारी.
अरे वा, तुझं नाव सांग.
उद्धव तात्या जाधव.
उद्धवसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं उद्धव, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. 30 व 20 या दोन संख्यांपैकी सर्वात लहानात लहान संख्या कोणती?
10.
30 आणि 20 मध्ये.
30 व 20 या संख्यांपैकी सर्वात लहान संख्या कोणती?
20.
उद्धवसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं उद्धव, आता तुझ्यासाठी शेवटचा प्रश्न. आई या शब्दाला समानार्थी शब्द, एक कोणताही समानार्थी शब्द सांग. हा, बोल ना.
मम्मी.
हा, म्हणजे मराठीतून सांग. आईला आपण काय म्हणतो अजून?
मम्मी.
हा, मम्मी नाही रे, अजून मराठी शब्द.
समानार्थी शब्द सांग.
आईला खूप शब्द असतात ना, समानार्थी शब्द सांग ना मग एखादा. आठव बरं थोडंसं, शेवटचा प्रश्न आहे.
आई.
हा, आईला एक अजून समानार्थी शब्द सांग. कुणाला येतं याचं उत्तर? हा, सांग बरं तू.
माता.
तुझं नाव सांग.
प्रगती समाधान.
प्रगतीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं प्रगती, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. भारताचा राष्ट्रीय चिन्हात किती सिंह आहे?
4.
अरे वा, प्रगतीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, तुझ्यासाठी आता शेवटचा प्रश्न. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणजे पाण्यात राहणारा. कुणाला सांगता येणार आहे का?
हो.
हा, सांग बरं दादा.
देवराजा.
नाही.
सांग बरं दादा.
मगर.
नाही. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता?
मासा.
नाही. येतं याचं उत्तर कोणाला? हा, सांग बरं तिथे. बघा. नाही. हा, सांग बरं.
डॉल्फिन.
अरे वा, तुझं नाव सांग.
संस्कृती.
संस्कृतीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. भारताच्या पश्चिम दिशेला कोणता देश आहे?
भारत.
भारताच्या पश्चिम दिशेला कोणता देश आहे? नाही. कुणाला येत आहे? हा, सांग बरं दादा.
पाकिस्तान.
अरे वा, याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. भारताच्या दक्षिण दिशेला कोणता महासागर आहे?
अरबी.
नाही, महासागर.
महासागर.
हं.
कोणता?
सागर.
भारताच्या दक्षिण दिशेला कोणता महासागर आहे? कोणाला माहिती आहे? हा, सांग बरं दादा. हा, समुद्रच, पण महासागर ना, कोणता महासागर आहे, त्याचं नाव काय? कुणाला माहिती आहे?
सागर.
नाही ना दादा.